नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या मेडिकलवर पोलिसांची धाड, डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय करत होता औषध विक्री. मिरज रेल्वे स्टेशन जवळील आणि मिरज शहर स्टँड परिसरात नशेच्या गोळ्यांचे सेवन करून नशाबाज तरुणांनी अनेक दिवसापासून धुमाकूळ सुरू केला होता. गेल्या दोन तीन महिन्यापासून दररोज नशा करून लोकांना त्रास देण्याचे सुरू होते. म्हणूनच या विरोधात पोलिसांनी धडक मोहीम सुरू केली आहे. मिरज महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मेडिकलवर पोलिसांनी कारवाई केली आहे. महात्मा गांधी चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय मेडिकलमधील गोळ्या देऊ नये असं आवाहन केलं होतं. पण तरीही मेडिकल दुकानदार नशाबाज तरुणांच्या नशेच्या गोळ्यांचा पुरवठा करत असल्याचे आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराला पकडून त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशात नशेच्या गोळ्या सापडल्या. याबाबत चौकशी केली असता सांगली मिरज रोडवरील आयुष मेडिकलमधून त्याने गोळ्या घेतल्याचे सांगितले. त्याला पुन्हा आयुष मेडिकलमधून गोळ्या आणण्यासाठी सांगितले व मेडिकल बाहेर पोलिसांनी सापळा रचला. यावेळी गुन्हेगाराने डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय मेडिकलमध्ये जाऊन चाळीस नशेच्या गोळ्या आणल्या. यावेळी मेडिकल दुकानदाराने डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय गोळ्या दिल्या. याचवेळी पोलिसांनी छापा टाकून आयुष दुकानदारास रंगेहात पकडले आणि ताब्यात घेतले आहे.